हॅलो फ्रेंड्स, मी प्रतीक्षा मोहिते, Pratiksha Pramod Vlogs या चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर आज आहे संडे, तर आम्ही आता चाललो आहे बाहेर. तर म्हटलं चला तुम्हालाही दाखवावं मी आज कुठे कुठे फिरतोय, काय काय करतोय. तर आता मी चालले बघा, बाकीचं सगळं आवरलं आहे. एकदा चेक करते घरातलं सगळं, काय गॅस वगैरे बंद आहे का, दरवाजा वगैरे लावलेले आहेत सगळे. तर चला तुम्ही कंटिन्यू व्हिडिओ पहा, म्हणजे तुम्हाला समजेल मी आज कुठे जाते, काय शॉपिंग करते काय. तर चला, बाकीचे सर्व खाली गेलेले, मीच राहिलेली एकटी. तर एक पाण्याची बॉटल राहिलेली, म्हटलं चला तर पाण्याची बॉटल पण घेऊन जाते. कुठे चाललाय समर्थ? फिराय चाललाय, फिराय चाललाय समर्थ. दूर चाललाय तो? हा. कोण कोण आहे बघा गाडीमध्ये, कोण आहे रे ही पाटी, कोण आहे रे, कोण आहे ही, कोण आहे?
आजी.
कोण आहे? आजी. ही कोण आहे?
आजी.
ही ही दादा.
मम्मा. दादा.
तर इथे मी गाडीमध्ये स्वामींची गाणी लावलेली. तर समर्थ बघा लगेचच बाप्पा बाप्पा करतो, लगेच टाळ्या वगैरे वाजवतो. तर त्याला असं बाहेर काय पुतळे वगैरे दिसले ना तरी तो बाप्पा बाप्पा करतो, आम्हालाही दाखवतो तो लगेच. तर चला आता तुम्ही पहा व्हिडिओ आम्ही कुठे जातोय, म्हणजे तुम्हाला समजेल. आम्ही घरातून निघालो तेव्हा तर काही जास्त ट्रॉफिक नव्हतं, पण म्हटलं संडे असून ट्रॉफिक नाही असं काही होणार नाही. पण जरा पुढे गेल्यावरती आम्हाला थोडंसं ट्रॉफिक लागलं, असं जास्त काही नव्हतं पण. तर इथे तुम्ही पाहू शकता आम्हाला इथे थोडंसं असं ट्रॉफिक लागलं सिग्नलमुळे. तर आत्ता आम्ही लोकेशनच्या जवळ आलेलो, पण आम्हाला भूक लागलेली, म्हटलं काहीतरी खायला घेऊया. तर आम्ही हे अननस घेतलेलं कट केलेलं. तर इथे तुम्ही पाहू शकता ते कट केलं अननस, त्याची डिझाईन किती सुंदर दिसत होती. तर आत्ता आम्ही फायनली हॉटेलवरती पोहोचलेलो. आम्हाला जिथे जायचं होतं ते हेच लोकेशन होतं. तर इथे तुम्ही पाहू शकता पार्किंगला पण खूप गर्दी होती. तर तिथे आम्हाला त्या काकांनी जागा करून दिली गाडीसाठी. तर इथे आता आम्ही गाडी पार्क केलेली. आणि आता आम्ही पुढून गेटमधून न जाता इथूनच छोटा शॉर्टकट होता, आम्ही तिथूनच वरती गेलो. तर तुम्हाला हा बाहेरचा व्ह्यू पाहून समजलंच असेल आम्ही कुठे आलो आहे. तर आम्ही आलतो hotelshauryawada या हॉटेलला जेवण करण्यासाठी. तर हॉटेलचे ओनरही इथे होते, म्हणजेच त्यांना नाना पण म्हणतात. तर आम्ही त्यांच्याशी फोटो वगैरे काढले. मग म्हटलं चला हॉटेलचा पण जरा व्हिडिओ घेऊया.
तर इथे तुम्ही पाहू शकता हॉटेलच्या बाहेरचा व्ह्यू. खरंच खूप सुंदर होतं हे हॉटेल. तर इकडे तुम्ही पाहू शकता बाहेर लोक वेटिंगला थांबलेली, पण आम्हाला काही अगोदर माहीत नव्हतं इथे नंबर वगैरे लावतात. तर आम्ही नंतर नंबर वगैरे लावून आलो, मग आम्ही पण वेटिंगला थांबलो. तर इथे तुम्ही बड्डे वगैरे पण सेलिब्रेशन करू शकता. तर इथे तुम्ही पाहू शकता बाहेर समर्थला गेटवरती बैलांची जोडी दिसलेली. तर समर्थ आजीला घेऊन तिकडे चाललेला. थोड्या वेळ तो बाहेर खेळला आणि नंतर ही गाडी दिसली, त्याला या गाडीमध्ये बसायचं होतं. मग आम्ही त्याला या गाडीमध्ये बसवलं. बघा तो किती खुश आहे, त्याला खूपच आनंद झालेला.
Bye bye.
तर इथे आता आमचा नंबर आलेला, तर आम्ही आत जाऊन बसलेलो. तर इथे आमचं चाललेलं आता काय घ्यायचं, पण आम्ही जे मेन खायला गेलेलो ते तर खाणारच होतो, ते म्हणजे मटण रान. आम्ही त्यासाठी या शौर्यवाडा या हॉटेलला गेलेलो, त्यांचं स्पेशल आहे हे. आम्ही हॉटेलला पोहोचल्यावरती हे नवीन मेंबर ॲड झालेले. तर इथे तुम्ही पाहू शकता आम्ही स्टार्टरमध्ये मसाले पापड मागवलेला. तोपर्यंत जे आम्हाला खायचं होतं ते म्हणजे मटण रान हे देखील आलेलं. तर इथे भाऊजी प्रत्येकाला विचारत होते की भाकरी घ्यायची, चपाती घ्यायची की रोटी घ्यायची, म्हणजे पुढे ऑर्डर द्यायची होती तशी. तर इथे तुम्ही पाहू शकता हे मटण रान होतं, ते असं कट करून घेतलेलं. तर ते या मटण रानसोबत आपल्याला तूप पण देतात, तर ते तूप याच्यावरती ओतून घेतलं. आता पहिला घास खाल्ल्यावरती सरांची रिॲक्शन पहा, छान आहे म्हणे टेस्ट. तर आम्ही पुढची ऑर्डर चिकनची दिलेली, ती पण आलेली. तर आम्ही जेवण करतो. मी जेवण करताना काही व्हिडिओ नाही घेतला. आता इथे माझं जेवण झालेलं. तर बाकीच्या लोकांनी सोलकढी घेतलेली, पण मला सोलकढी आवडत नाही म्हणून मी हे स्प्राईट पिले.
फिरव. उद्या तुम्ही बघताल फेसबुकला आणि युट्यूबला video.
Like, share.
Like and share and subscribe.
तर इथे आता आम्ही गप्पा मारत बसलेलो, तर खूप मजा मस्ती केली. इथे आमचा कसा वेळ गेला समजलंच नाही. तोपर्यंत इकडे तुम्ही पाहू शकता समर्थ एकटाच तिकडे सोफ्यावरती जाऊन बसलेला. तर तो एकटाच खेळत होता. तर म्हटलं चला आता घरी निघूया. तर आता आम्ही चाललेलो घरी. तर आम्हाला घरी येता येता खूपच लेट झालेलं. तुम्ही पाहू शकता बाहेर खूप अंधार पडलेला. तर म्हटलं चला आता जाता जाता एक चहा घेऊया. मग आम्ही इथे चहा प्यायला थांबलो थोडा वेळ. मग आम्ही डायरेक्ट घरी आलो. तर घरी आल्यावरती म्हटलं आता व्हिडिओचा एंड पण करूया. तर इथे मी फ्रेश वगैरे झाले. तर चला तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you for watching. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.